श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भोलेनाथाचे लवकरात लवकर मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रभावशाली असे शिव महापुराणातील महत्त्वपूर्ण उपाय. बेलाच्या झाडाखाली हळदीच्या शिवलिंगाचे तुम्ही निर्माण करा आणि त्या शिवलिंगाची तुम्ही पूजा करा आणि तुपाचा दिवा देखील लावा. नंतर त्याच हळदीच्या शिवलिंगाचा गंध आपल्या हृदयाला कंठापाशी तो लावावा आणि हाच थोडक्यात तिलक स्त्री आणि पुरुष दोघंही लावू शकतात. आणि नंतर त्या शिवलिंगाचे त्याच बेलाच्या झाडाखाली जल अर्पण करून विसर्जन करावे. यश मिळायला प्रारंभ होईल. केवळ हा उपाय यशासाठीच नाही तर याचा अजून एक क्रम आहे, तो म्हणजे आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी मीटिंगमध्ये बसलेले असाल किंवा मग एखाद्या कंपनीच्या इंटरव्ह्यूसाठी बसलेले असाल आणि तुम्ही त्यात सिलेक्ट होत नसताल तर त्यासाठी देखील हे कार्य तुम्ही करू शकता. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. शिवमहापुराणांना सांगण्यात येते की राहू, केतू, मंगळ, बुध, शुक्र, शनी कोणतेही ग्रह तुम्हाला परेशान करत असतील तर आपल्या जीवनात ग्रह अनिष्टकारी असेल तर कोणता ग्रह तुम्हाला अनिष्ट प्रदान करत असेल तर शिवमंदिरात तुम्ही ज्या तांब्यामध्ये जल घेऊन जाताल त्यामध्ये मात्र दोन अक्षदाचे दाणे टाकावे. अक्षदा अखंड तांदूळ, तुटलेला टाकू नका आणि तो कलश घेऊन जावे. पूर्ण अक्षरात भगवान शंकराला समर्पित कराव्या. बाबा भोलेनाथांना आपण जल समर्पित केल्यावर राहू, केतू, शनी, मंगळ, बुध, शुक्र जेवढे ग्रह आहेत तेवढे अनुकूल होतात. गाईच्या तुपाने शिवलिंगाला स्नान घातले तर किंवा मग तुपाचा अभिषेक केला तर आपल्या परिवाराला आनंदच प्राप्त होतो आणि या उपायाने वंशवृद्धी देखील प्राप्त होते. आपण देवाला उलटे फूल वाहिले तर आपल्या घरात जे शुभ कार्य होणार असते ते टळले जाते. त्यामुळे देवाला फुले वाहताना सरळ व्हावी.
उलटे आणि सुईचे जर तुम्हाला कळत नसेल तर त्या फुलांची दांडी तोडून पाकळ्या व्हाव्यात, ते भगवंताला स्वीकार होतात. कारण की फूल पाकळ्या हे सर्व काही देवाला चालतं, फक्त मनोभावे करायला हवं. कोणी कोणी फुले तोडताना ते पाण्यात टाकतात आणि ते फुले देवाला वाहतात. ते फूल तुम्ही जर महादेवाला वाहिले किंवा देवी देवतांना तुम्ही समर्पित केले तर पाण्यात पडलेलं फूल काढून देवांना वाहिले तर ते निर्माल्य तुल्य होतात आणि त्या फुलांना भगवान स्वीकार करत नाहीत. म्हणून तुम्ही कधीही फुले विकत आणा, झाडाचे तोडा, कसेही जसे आहेत तसेच वाहा. एवढंच आहे की खराब नाही, शक्यतो ते पाण्यात टाकून वाहू नका. तांब्याच्या प्लेटमध्ये चंदन ठेवले असेल तर ते आपण देवतांना लावले तर ते चमड्या समान असतात. त्यामुळे तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवलेले चंदन कोणत्याही देवताला लावत नाहीत. घरात धन संपत्ती लक्ष्मी येत नसेल तर व्यापार व्यवसाय जर तुमचा व्यवस्थित चालत नसेल, नोकरी लागत नसेल, अशा खूप काही समस्या असतात जीवनामध्ये, अनेकांच्या वेगवेगळ्या समस्या असतात. त्यासाठी तुम्ही सात बेलपत्र घेऊन केसरला घासून चंदन बनवावे व बेलपत्राच्या मधल्या पानावर ओम लिहावे आणि खालच्या दोन्हीही पानांवर एकावर आदिशक्ती जगदंबा माता च्या नावाने केसराची बिंदी लावावी आणि दुसऱ्या पानावर श्री गणेश आणि रिद्धी सिद्धी नावाची केसराची बिंदी. भगवान शिवाला एक एक समर्पित करत जावे. एक लोटा जल भगवान शिवाला समर्पित केले तर आपल्या एकाहत्तर पिढ्या तरल्या जातात. त्यामुळे तुम्ही नाही काही दुसरं करणं झालं तर एक लोटा जल नक्कीच महादेवाला तुम्ही समर्पित करायलाच हवे. सोमवार, सोमवारची अष्टमी, प्रदोष, शिवरात्री या दिवशी चुकूनही शिवलिंगावर शमीपत्राला समर्पित केले तर जिंदगीमध्ये त्या व्यक्तीचं कधीच काहीच वाकडं होऊ शकत नाही. शिवमहापुराणात सांगण्यात आलेले आहेत की पितृदोष असेल तर त्याचे लक्षण काय असते? घरात अशांतता, घरात चार पाच लोक राहत असतील तरी पण छोट्या छोट्या गोष्टींवरून त्यांच्यामध्ये वादविवाद सतत चालूच असतात. अशा वेळेस तुम्ही समजून जावे की घरामध्ये पितृदोष आहे. पितृदोष असेल तर घरातील व्यक्ती एक रुपया कमावून आणतो आणि सव्वा रुपया खर्च होतो. खूप पैसे येतात पण हातात दिसतच नाहीत. समजून जावे की अशा वेळेस तुमच्या घरामध्ये नक्कीच पितृदोष आहेत.
शमी वृक्षाची निर्मिती उमा आणि महेश या दोन्हीच्या मिलनाने झाली. दोन्हीच्या नयन अश्रूतून शमी वृक्षाची उत्पत्ती झाली. सर्व वृक्षामध्ये श्रेष्ठता दिली जाते. तेहतीस कोटी देवतांच्या पूजामध्ये शमीचे पत्ते वाहिले जातात. शमीपत्र कोणत्याही देवताला समर्पित केले जाते. शमीपत्र समर्पित करावे, पण शमीपत्राची फांदी समर्पित करू नये. शमीपत्राची फांदी वाहिली तर आपल्याला रोगांची उत्पत्ती सुरू होते. त्यामुळे फांदी सकट शमीपत्र आपण भगवान भोलेनाथाला समर्पित केले तर किंवा मग कोणत्याही देवाला जर तुम्ही फांदी सकट शमीपत्र अर्पण केले तर त्यामुळे आपल्याला कमरामध्ये, गुडघ्यामध्ये, पाठीमध्ये, डोक्यात पंधरा दिवसामध्ये हळूहळू सुरुवात होते. त्यामुळे शमीपत्राचा तुम्ही हा एक नियम नक्कीच लक्षात ठेवा की शमीपत्राची फक्त पान तोडले जाते आणि मग देवाला समर्पित केले जाते, पण फांदी समर्पित करत नाही. बेलपत्राची फांदी जरी समर्पित केली तरी ती स्वीकार होते, पण शमीपत्राची स्वीकार होत नाही. त्यामुळे तुम्ही हे आवर्जून लक्षात ठेवा. अशा प्रकारे महादेवाची शीघ्र मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण शिव महापुराणातील हे महत्त्वपूर्ण प्रभावशाली असे हे उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.